नमस्कार, मी मंदाकिनी गुरव. मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनेल Jyot Indiachi तुम्हा सर्वांचे स्वागत करते. स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वार शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी जी ही महाशिवरात्री आहे ना त्या महाशिवरात्रीविषयीची माहिती सांगणार आहे. आपण सुखी होण्यासाठी, आपलं आयुष्य आहे ते आनंदी होण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यातले अनेक त्रास कमी होण्यासाठी आपण कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये वर्षभरामध्ये श्री शंभू महादेवांची, श्री शिवशंकरांची उपासना करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये एक शिवरात्री ही येतच येत असते. कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीचा हा जो दिवस आहे ना हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जातो. वर्षभरामध्ये ज्या काही महाशिवरात्री येतात ना त्या सर्व महाशिवरात्रीमध्ये ही जी येणारी महाशिवरात्री आहे ना ही सर्वात मोठी महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. वर्षभरामध्ये श्री शंभू महादेवांना आणि माता पार्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही आपण व्रत वैकल्य करतो, जे काही आपण उपवास करतो, जसं प्रदोष व्रत असू द्या, महिन्याची शिवरात्र असू द्या, सोमवार व्रत असू द्या, श्रावणी सोमवार असू द्या, अखंड श्रावणातला जो महिना असतोय ना श्रावणी म्हणून आपण तो उपवास धरतोय ते असू द्या, ह्या सगळ्या उपवासांचं फळ जे आहे ना हे आपल्याला महाशिवरात्रीचं हे एकच व्रत केल्यामुळं अखंड फळ आपल्याला मिळत असते. म्हणून मी इथं तुम्हाला सांगू इच्छिते, येणारी ही जी महाशिवरात्री आहे ना ह्या महाशिवरात्रीचं व्रत आपल्या घरामध्ये आपल्या प्रत्येकाने केलं पाहिजे. अगदी लहान मुलांच्या पासून जे वयोवृद्ध लोक आहेत ना त्या सर्वांनी हा महाशिवरात्रीचा उपवास केला पाहिजे आहे. यामुळं काय होत असते, यामुळं कित्येक त्रासातून आपली सुटका होत असते. बघा श्री शंभू महादेवांना बघा भोळा शंकर, भोळा महादेव म्हणून पण ओळखलं जातं. म्हणजेच काय तर पूर्ण श्रद्धेनं आणि निष्ठेनं एक तांबेभर पाणी जरी आपण त्यांना अर्पण केलं ना तरी काय होत असते, श्री शंभू महादेव आपल्यावर प्रसन्न होत असते, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर होत असते. आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचे हे व्रत करताना थोडंसं आपण नियम आणि अटींचं पालन केलं ना तर त्याचं लवकरात लवकर आपल्याला फळ कसं मिळतं आणि आपल्या आयुष्यावर त्याचा किती छान प्रभाव होऊ शकतो ना हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. कित्येकांच्या घरामध्ये काय होत असते, गृहिणी आहेत किंवा जे घरातली पुरुष मंडळी आहेत ना अगदी वयोवृद्धापर्यंत कित्येक जण कित्येक कडक व्रत वैकल्य करत असते, पण काही कारणास्तव काय होत असते बघा त्यांनी केलेल्या व्रताचं फळ त्यांना मिळत नाही. ते तक्रार करत असते की हो बाबा आम्ही एवढ्या देवाचं करतो तरी पण आम्हाला जे हे व्रताचं फळ आहे किंवा जे आमच्या आयुष्यात होणारा बदल आहे ना तो का बरं होत नाही, इतरांच्या आयुष्यामध्ये होतोय, इतरांनी जर देवाचं केलं तर त्याचं फळ त्यांना मिळतंय, मग आम्हाला का मिळत नाही. काय होत असते बघा आपण एवढं कडक व्रत वैकल्य करत असतो पण थोडेसे जे नियम आहेत ना ते जर नियम पाळून हे व्रत वैकल्य केली, ही जर उपासना केली ना तर काय होत असते, ते व्रत वैकल्य केलेलं आणि ती उपासना केलेली काय होत असते आपली फलदायी होत असते. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे महाशिवरात्रीचं व्रत उपासना करताना थोडेसे काही नियम आहेत ना ते नियम मी समजावून सांगणार आहे. हे नियम ध्यानात ठेवून जर का तुम्ही व्रत केलं ना तर त्याचं जे प्रभावी फळ आहे ना ते तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. जसं की आपण बेल तोडताना काय काळजी घेतली पाहिजे किंवा कोणती फुलं आपण श्री शंभू महादेवांना वाहिली पाहिजेत, कोणती फुलं आपण नाही वाहिली पाहिजेत, कोणती फळं आपण वाहिली पाहिजे. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये पूजेसाठी आपण काय काय साहित्य घेतलं पाहिजे आहे, कोणतं साहित्य आपण नाही घेतलं पाहिजे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्ही पण जर का महाशिवरात्रीचं व्रत करणार असाल ना, श्री शंभू महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी इतर सेवा किंवा उपासना करत असाल ना, कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय होत असते, प्रत्येक महिन्यामध्ये एक महाशिवरात्री येतच येत असते, पण ही माघ महिन्यातली जी महाशिवरात्री आहे ना, ह्या माघ महिन्यातील महाशिवरात्रीचं विशेष असं महत्त्व आहे. तर चला मग बघूया महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा किंवा त्या दिवशी काय करायचं. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना काय करायचं आहे, आंघोळ करताना आपल्याला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यामुळे काय होणार आहे, आपल्या घरातील जो पितृदोष आहे ना आपला, तो पितृदोष नाहीसा व्हायला आपल्याला मदत मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प योग आहे किंवा जो येणार असतोय ना, तो कालसर्प योग ही नाहीसा व्हायला आपल्याला खूप अशी मदत होते. किंवा त्याचा जो त्रास आहे ना, जो पितृदोषाचा त्रास आहे किंवा कालसर्पयोगाचा जो त्रास आहे ना, तो जो त्रास आपल्याला कमी करायचा असेल किंवा त्या त्रासातून जर आपल्याला मुक्तता मिळवून घ्यायची असेल ना, तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सगळ्यांच्या पाण्यामध्ये काय तीळ टाकून आपल्याला सगळ्यांना आंघोळ करायची आहे. मग असं आंघोळ करून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्या घराचं जे आपलं अंगण आहे ना, ते आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे. आपल्या घराचा जो उंबरा आहे ना, तो उंबरा स्वच्छ करायचा आहे. आपल्या घराचं अंगण आणि उंबरा स्वच्छ झाल्यानंतर काय करायचं आहे, छान अशी आपल्याला अंगणामध्ये रांगोळी काढायचं आहे. आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्यावरतीही आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. उंबऱ्यावरती रांगोळी काढून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या देवघरातील जे देव आहेत ना, त्या देवांना छान अशी आंघोळ घालायची आहे. त्या देवांची आपल्याला देवपूजा करायची आहे. देवांची देवपूजा करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला देवाच्या समोर आपल्याला काय करायचं आहे, छान अशी रांगोळी काढायची आहे. त्या रांगोळीमध्ये ओम नमः शिवाय लिहायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे, ओम काढायचं आहे. त्याचबरोबर गायीची पावलं, लक्ष्मीची पावलं अशी छान अशी देवाच्या समोरही आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर काय करायचं आहे, ज्यांना आपल्या घरातल्यांना शक्य आहे ना, त्या सगळ्यांनी देवाच्या समोर बसून ओम नमः शिवायचा आपल्याला जप करायचा आहे थोडा वेळ. ओम नमः शिवायचा जप करून झाल्यानंतर काय करायचं आहे, जी आपली नित्याची दिनक्रमाची कामं आहेत ना, ती कामं करताना या दिवसभर आपल्याला ओम नमः शिवायचा मनातल्या मनात जप चालू ठेवायचा आहे. श्री शंभू महादेवांची उपासना करायची आहे, श्री शंभू महादेवांचं स्मरण करायचं आहे. तर सांगू इच्छिते, आपल्या देवाच्या समोर आपण काय करायचं आहे, निरंजन तर देवपूजेच्या वेळी लावलेलंच असते, त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्याच्या जवळ अखंड जळणारी समई पण लावून ठेवायची आहे. ही जी समय आहे लावलेली ना, ही समय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर आणि महाशिवरात्रीच्या रात्री रात्रभर समय आहे ना, ही समय आपल्याला अशीच अखंड चालू ठेवायची असते. शिवरात्रीच्या या दिवशी प्रत्येकाला आपल्याला उपवास करायचा आहे. घरातील लहानांच्या पासून ती वयोवृद्धापर्यंत ज्यांना शक्य आहे ना, त्यांनी हा उपवास करायचाच करायचा आहे. ज्यांना शक्य आहे ना, त्यांनी फळं आणि दूध खाऊन हा उपवास केला तरी चालतोय. पण काय होतंय, अलीकडच्या या जीवनशैलीमध्ये कित्येकांना कामं करायला लागते किंवा पार्ट टाइम जॉब पण करायला लागतात ना. कित्येक महिला मैत्रिणी अशा आहेत की बाबा त्या सकाळीच जॉबसाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी घराच्या बाहेर पडतात.
आणि संध्याकाळी उशीर येतात, मग त्यांना घरातली ही कामं आवरायची असतात ना. मग अशा महिलांना काय होतंय बघा, नुसतं पाणी पिऊन किंवा फळं दूध खाऊन उपवास शक्य होत नाही ना. किंवा काही बघा गर्भवती महिला असतात किंवा वयोवृद्ध आजारी मेडिसिन घेणारी काही लोक असतात ना, किंवा लहान मुलांना पण कसं होतंय बघा, दिवसभर उपवास सहन होत नाही ना, किंवा काही आजारी लोक असतात की त्यांना दिवसभर मेडिसिन घ्यायला लागतं. मग अशा लोकांना काय होतंय, नुसतं फळं आणि दूध खाऊन महाशिवरात्रीचा उपवास करणं शक्य होत नाही ना. मग त्यांनी काय करायचं आहे, खिचडी खाऊन किंवा इतर फळाचं खाऊन जरी तुम्ही उपवास केला ना तरी पण चालतं. मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, ज्यांना कोणाला बाबा शक्य आहे ना नुसतं फलाहार आणि दूध घेऊन उपवास करणं, त्यांनी नुसता फलाहार आणि दूध घेऊन जरी उपवास केला ना तरी पण चालते. झालं उपवासाविषयी आणि खाण्याविषयी. आता थोडंसं पूजेच्या विषयी बघूया. आपण जे हे महाशिवरात्रीचं व्रत करतोय ना, हे महाशिवरात्रीचं व्रत जे आहे ना हे आपल्याला पूर्ण निष्ठेनं, पूर्ण श्रद्धेनं आणि पूर्ण भक्तीनं करायचं आहे आणि मनामध्ये पूर्ण भाव ठेवायचा आहे की हे जे मी व्रत करते ना किंवा मी जे हे व्रत करतोय ना, श्री शंभू महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची कृपादृष्टी माझ्या संसारावर, माझ्या व्यवसायावर, माझ्या नोकरीवर, माझ्या मुलाबाळांच्यावर, म्हणजे माझ्या प्रत्येक गोष्टीवर त्याचा छान प्रभाव होणार आहे. हा जो आपला हेतू आहे की हेतू मनात धरून पूर्ण पॉझिटिव्ह सकारात्मक मनानं हे जे महाशिवरात्रीचं व्रत आहे ना हे व्रत आपल्याला करायचं आहे. हे जे महाशिवरात्रीचं व्रत आहे ना हे पूर्ण श्रद्धेनं, पूर्ण भक्तीनं आणि पूर्ण निष्ठेनं आपल्याला करायचं आहे. ज्यावेळी कधी आपण श्री शंभू महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी जी व्रतवैकल्य आणि उपासना करतो ना त्यावेळी काय होतंय बघा, श्री शंभू महादेवांची उपासना किंवा व्रतवैकल्य करताना शक्यतो पांढऱ्या रंगाची वस्त्र आपण परिधान केली पाहिजे आहेत. मला सांगू इच्छिते, ज्यांना शक्य आहे त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचा प्रयत्न करायचा आहे. श्री शंभू महादेवांची पूजा करताना, श्री शंभू महादेवांचं व्रत करताना काय करायचं आहे आपल्याला, पांढऱ्या कलरची जी फुलं आहेत ना त्या पांढऱ्या कलरच्या फुलांचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर बेलाची पानं, शमीची पानं, बेलाचे जे फळ असते ना, ज्यांना शक्य आहे ना त्यांनी बेलफळ पण श्री शंभू महादेवांना अर्पण करायचं आहे. धोत्र्याची फळं, धोत्र्याची फुलं श्री शंभू महादेवांच्या पूजेमध्ये अर्पण करायचे आहेत. भस्म, चंदन, अगरबत्ती, धूप, दीप, कर्पूर आरती. आजच्या या दिवशी कापराच्या आरतीचं जास्तीत जास्त महत्त्व आहे. अत्तर, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, ज्यांना शक्य आहे ना त्यांनी आजच्या या दिवशी तुपाचा जर दिवा लावणं शक्य असेल ना तर जास्तीत जास्त दिवा लावताना, निरंजन लावताना तुपाचाच वापर करायचा आहे. जे काही तुम्ही अत्तर वापरणार आहे ना त्या अत्तरामध्ये केवड्याचा अत्तर सोडून इतर कोणतंही अत्तर वापरलं तरी चालते, फक्त केवड्याचा अत्तर वापरायचं नाही. त्याचबरोबर प्रसादासाठी दूध, दही, पंचामृत, मध, साखर, केळी, खडीसाखर हेही आपण वापरायचं आहे. महादेवांच्या पूजेमध्ये चाफा, केवडा, केतकी, कमळ ही फुलं कधीही वापरायची नाहीत. त्याचबरोबर श्री शंभू महादेवांच्या पूजेमध्ये पिंडीवरती आपण तुळशीपत्रही कधीही व्हायचं नाही. श्री शंभू महादेवांना बेलाच्या पानाबरोबरच प्राजक्ताची जी फुलं आहेत ना ती प्राजक्ताची फुलं खूप प्रिय आहेत, म्हणून आजच्या या पूजेच्या दिवशी बेलाबरोबरच तुम्ही प्राजक्ताच्या फुलांचाही वापर करू शकताय. त्याचबरोबर धोत्र्याच्या फुलांचाही वापर करू शकतोय. त्याचबरोबर मी तर कित्येकांना सांगू इच्छिते, की कित्येकांना बघा काय सवय असते की आपल्या तुळशीची जी कुंडी आहे ना त्याच्यामध्ये काय करत असतो आपण, श्री शंभू महादेवांची प्रतिमा जी पिंड आहे ना ती पिंड ठेवत असतो. आपल्याला तसं कधीही करायचं नाही. आणि जे काही आपण पिंडीला अर्पण करू, जे काही वाहू ना, त्यावेळी आपला जो हात आहे ना तो आपला हात आपला असा करायचा आहे. बघा काही काही जण कसं करतात, असं करून पिंडीवरती वाहतेत ना, मग बघा ते असं करून कधीही व्हायचं नाही. जे अर्पण केलेलं आहे ना ते त्या देवतेपर्यंत पोहोचत असतोय आणि त्यांचे जे कृपा आशीर्वाद असतात ना ते आपल्याला मिळत असतात. म्हणून पिंडीवर घ्या किंवा कोणत्याही देवतेला घ्या, असा कधीही नमस्कार करायचा नाही, असा नमस्कार करायचा आहे आणि असं करूनच आपल्याला काही पण व्हायचं आहे आणि अर्पण करायचं आहे. त्यामुळे मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, असा पालथा हात करून कधीही कुठल्याही पिंडीवर किंवा कुठल्याही देवतेला काही अर्पण करायचं नसते. आपण जे काही कुठल्याही देवतेला किंवा पिंडीवर आपण काही अर्पण करताना आपले हात हे असेच पाहिजेत. ज्यावेळेस आपण अशा हातांनी काही पण देतो किंवा दान करतो किंवा अर्पण करतो ना, त्यावेळेस त्याची जे अशा हात आपण केल्यानंतर काय होत असते, त्यांची त्या देवतेची कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असते, ते आपल्यापर्यंत येत असते. म्हणून मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, अशा पालथ्या हातानं कधीही कुठल्याही देवतेला काहीही अर्पण करायचं नाही. कुठल्याही देवतेला काहीही अर्पण करताना आपले हात असेच पाहिजे. पिंडीवर ज्यावेळेस आपण बेलपत्र वाहतो ना त्यावेळेस काय करायचं आहे, बेलपत्राचा जो गुळगुळीत मऊ भाग आहे ना तो पिंडीला स्पर्श करून पिंडीवर आपल्याला ठेवायचा आहे, पिंडीवर आपल्याला व्हायचं आहे. ज्यावेळी आपण हे बेलपत्र पिंडीवर वाहतो ना त्यावेळी काय करायचं आहे, ते बेलपत्र वाहताना नेहमी आपल्याला विषम संख्येमध्येच व्हायचं आहे. एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक. त्यावेळी आपण हे असं बेलपत्र बाजारामधून विकत आणतो किंवा मार्केटमधून किंवा इतर ठिकाणावरून विकत आणतो किंवा आपल्याला कोण देतं ना त्यावेळेस काही नियमांचं आपल्याला पालन करायचं नसते. पण ज्यावेळी आपल्या दारामध्ये बाबा झाड असते किंवा एखाद्याच्या शेजारच्या दारामध्ये झाड असते आणि ज्यावेळेस आपण असं बेलपत्र तोडायला जातो ना त्यावेळेस बेलपत्र तोडायला किंवा बेलाची पानं तोडायला किंवा बेलाचं फळ तोडायलाही काहीतरी नियम आपल्या अध्यात्मामध्ये आपल्या शास्त्रामध्ये सांगून दिलेले आहेत. ते काही नियम आज मी तुम्हाला सांगणार आहे. चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या, सोमवार या दिवशी बेलपत्र बेलाची पानं कधीही तोडायची नसते. हे आपल्याला आपलं अध्यात्म आणि पुराण सांगतं. त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला बेलाची पानं जी आहेत ना किंवा जे हे बेलपत्र आहे ना ते बेलपत्र बेलाची पानं तोडून ठेवायचे आहेत. आणि तेही तोडताना काय करायचं आहे, दुपारी बारा वाजायच्या अगोदरच आपल्याला तोडून ठेवायचं आहे. सकाळपासून बारापर्यंत तुम्ही कधीही तोडू शकताय. दुपारच्या बाराच्या नंतर आपल्याला बेलाच्या कोणत्याही झाडाला हात लावायचा नाही, बेलाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा नाही. हे आपल्याला आपलं अध्यात्म आणि पुराण सांगतं. या बेलाच्या झाडाला त्रिदेवांचा अंश म्हटलेला आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचा अंश या बेलाच्या झाडामध्ये असतोय. म्हणून या बेलाच्या झाडाला मी जे काही नियम सांगितले ना त्या वेळेमध्ये कधीही हात लावायचा नाही किंवा तिची पानं कधीही तोडायची नाहीत. तुम्ही बेलाची पानं तोडा किंवा बेलाची फळं तोडा, नियमामध्ये राहूनच आपल्याला काय करायचं आहे, ही बेलाची पानं आणि फळं तोडायची आहे. तुमचा पुढचा प्रश्न असेल की बाबा ज्यांना मासिक धर्म आहे ना त्यांनी मग हा उपवास करायचा का? बघा काय होतंय, काही ज्या ह्या नैसर्गिक क्रिया आहेत ना ह्या आपल्या हातामध्ये नसतेत ना स्त्रियांच्या, मग त्यांनी काय करायचं आहे, उपवास करायचा आहे पण पूजा करायची नाही. जे काय बाबा तुम्ही पूजा किंवा पठण किंवा कथा आहे ना ही दुसऱ्यांनी म्हटलेली ऐकू शकताय, स्वतः पूजेमध्ये सहभाग घ्यायचा नाही किंवा स्वतः पूजा वाचायची नाही. दुसऱ्यांनी जी काही पूजा केलेली आहे ना ते तुम्ही बघू शकताय आणि लांबूनच नमस्कार करू शकता. तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करायचा आहे पण पूजा करायची नाही. त्याचबरोबर गर्भवती महिलांचेही अनेक प्रश्न असतील की बाबा आम्ही पण उपवास हे व्रत करायचं का नाही करायचं. कारण कसं होतंय बघा, प्रत्येक वर्षी आपण हे महाशिवरात्रीचं व्रत करत असतोय आणि मग त्याच्यामध्ये खंड पडू नये म्हणून अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असते. मी तर सांगू इच्छिते, गरोदर स्त्रियांनी पण हे व्रत केलं तरी चालतंय. त्यांनी काय करायचं आहे, पोटभर जे काही बाबा उपवासाचे पदार्थ आहेत ना ते तुम्हाला पोटभर खाऊन हे जरी व्रत केलं ना तरी तुम्ही करू शकता. कारण कसं होतं, एकदा खंड पडला ना की आपण नंतर हा उपवास धरत नाही ना. आता पूजेविषयी जाणून घेऊया. ही जी महाशिवरात्रीची पूजा आहे ना ही महाशिवरात्रीची पूजा आपल्याला सायंकाळ नंतर रात्री बारापर्यंत कधीही करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, रात्री सहाच्या नंतर ती तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या नंतरच ही महाशिवरात्रीची पूजा करायची आहे. बघा, महाशिवरात्री या शब्दामध्येच पूजेचा अर्थ दडलेला आहे, पूजेचा अर्थ लपलेला आहे. मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, जी काय आपण महाशिवरात्रीची जी ही पूजा करणार आहे किंवा उपासना करणार आहे ना, मग ती तुम्ही घरामध्ये करा, मंदिरामध्ये जाऊन करा. ही आपल्याला सायंकाळ नंतरच करायची आहे, संध्याकाळी करायची आहे, रात्रीच करायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे, ओम नमः शिवायचा जप करायचा आहे, शिवलीलामृताच्या नित्यपाठाच्या ज्या बेचाळीस ओव्या आहेत त्या ऐकायच्या आहेत, शिवलीलामृताचे अध्याय पण तुम्ही वाचू शकता. दिवसभरामध्ये भजन पूजा हे सगळं करायचं आहे. पण जी पिंडीची पूजा करायची आहे ना ही पिंडीची पूजा आपल्याला रात्रीच करायची आहे. तुम्ही देवळामध्ये जाऊन करा किंवा घरामध्ये करा, जी आपल्याला पूजा करायची आहे ही रात्रीच करायची आहे. ज्यांना शक्य आहे ना त्यांनी आवर्जून मंदिरामध्ये जावा आणि जी महाशिवरात्रीची जी पूजा आहे ना ती महाशिवरात्रीची पूजा करा. पण ज्यांना शक्य नाही मंदिरामध्ये जाणं, काही कारणास्तव घरामध्ये जर पूजा करायची असेल ना तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरामध्येच आपण महाशिवरात्रीची पूजा आपल्या देव्हाऱ्याच्या समोरच आपण कशी करायची आहे ना ही करून दाखवणार आहे. त्याचबरोबर मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, घरामध्ये जरी तुम्ही पूजा करणार असला ना तरी जवळच्याच मंदिरामध्ये जाऊन तुम्ही श्री शंभू महादेवांचे कृपा आशीर्वादही घ्यायला विसरू नका. आपल्या घराच्या शेजारी किंवा परिसरामध्ये जे कुठलं बाबा मंदिर आहे ना त्या मंदिरामध्ये जावा, श्री शंभू महादेवांना तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घाला, त्या स्म दवणा, खडीसाखर, बेलाची पानं, फुलं फळं तुम्ही अर्पण करा आणि श्री शंभू महादेवांचे कृपा आशीर्वाद घेऊन तुम्ही घरी या. त्याचबरोबर इथं मी तुम्हाला सांगू इच्छिते, मंदिरामध्ये जाताना काय करायचं आहे, आपल्याला कणकेचा एक दिवा पण करून न्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलवात करायची आहे आणि ती फुलवात केलेला तुपाचा दिवा आपल्याला काय करायचा आहे, मंदिरामध्ये जाताना उंबऱ्याच्या उजव्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, प्रज्वलित करायचं आहे. हा जर उपाय केला ना तर आपल्या आयुष्यामध्ये कितीतरी संकट जायला आणि आपल्या आयुष्यामध्ये चांगलं व्हायला, आपल्या आयुष्यामध्ये भरभराट यायला खूप अशी मदत मिळते. तर तुम्हाला सांगू इच्छिते, घरामध्ये जरी तुम्ही पूजा मांडणी करून अभिषेक करणार असाल किंवा रितसर पूजा करणार असला ना तरी पण तुम्ही मंदिरामध्ये जाऊन दीप प्रज्वलन करायला कधीही विसरू नका. दीप प्रज्वलन कराच करा. मंदिरामधून असं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मनातील जो हेतू आहे किंवा संकल्प आहे, काही काही जण काय करत असते बघा, महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी किंवा पूजेच्या दिवशी काय करत असते, काहीतरी संकल्प किंवा हेतू मनात धरून आपल्या इच्छा आपण काय करत असतोय श्री शंभू महादेवांच्या जवळ प्रकट करत असतोय. आमचं बाबा हे हे पूर्ण होऊ द्या किंवा ह्या त्रासातून मुक्तता होऊ द्या. हे आपल्याला जर लवकर मुक्तता व्हायची असेल ना तर आपण काय करायचं आहे, मंदिरातून आपण बाहेर आल्यानंतर गाभाऱ्यामध्ये जो आपल्याला नंदी महाराज असतात ना त्यांच्या कानामध्ये ना आपल्या ज्या काही इच्छा आहेत किंवा जे काही त्रास आहेत ना ते सांगायचे. श्री नंदी महाराजांच्या कानामध्ये आपण आपल्या अशा इच्छा सांगितल्या किंवा संकल्प जर सांगितला ना तर लवकर आपल्या पूर्ण होत असते. प्रत्येक त्रासातून आपली लवकर सुटका होत असते, प्रत्येक त्रासातून आपण लवकर बाहेर निघत असते. कारण काय होत असते बघा, श्री शंभू महादेवांनी सुद्धा पुराणामध्ये सांगितलेलं आहे की नंदीच्या कानात जर तुम्ही मला असं सांगितलं ना तर ते जे काही तुम्ही बोलताय ना ते लगेचच माझ्यापर्यंत पोहोचणार आहे ना, असा आशीर्वादच श्री शंभू महादेवांनी श्री नंदी महाराजांना दिलेला आहे. त्यामुळे मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, आपल्या ज्या काही बाबा कल्पना आहेत किंवा संकल्पना आहेत किंवा ज्या काही इच्छा आहेत ना त्या तुम्ही आवर्जून नंदीच्याच कानामध्ये बोलायच्या आहेत, नंदीच्याच कानामध्ये सांगायच्या आहेत. ज्यावेळी कधी आपण असं मंदिरामध्ये जातो आणि श्री शंभू महादेवांचे आशीर्वाद घेऊन बाहेर येतो त्यावेळेस काय करत असतो आपण, मंदिराला प्रदक्षिणा घालत असतो. त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, मंदिराला प्रदक्षिणा घालताना अखंड संपूर्ण प्रदक्षिणा कधीही घालायची नाही. श्री शंभू महादेवांच्या मंदिराला आपण काय करायचं आहे, अर्धी प्रदक्षिणा घालायची आहे. मुख्य दरवाजापासून उत्तर दिशेपर्यंत गोमुखापर्यंत जायचं आणि तिथून परत पाठीमागे येऊन मुख्य दरवाजाला नमस्कार करून अशी एक प्रदक्षिणा, अशा तुम्ही एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला जेवढ्या पाहिजेत ना तेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. संपूर्ण प्रदक्षिणा कधीही घालायची नाही. हे असं आपल्याला पुराण सांगतं, हे असं आपल्याला आपलं शास्त्र सांगतं. या प्रदक्षिणेला सोमसूत्री प्रदक्षिणा असे म्हणतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक दुःखातून बाहेर पडण्यासाठी एक विशेष उपाय सांगणार आहे, तोही आपण करायचा आहे. आपण काय करायचं आहे, आपल्याला काही जरी नाही ना झालं तरी पण आजच्या या दिवशी आपल्याला पिंडीवरती बेलपत्र, तांदूळ आणि काळे तीळ हे अर्पण करायचेच करायचे आहेत. हा जर उपाय आपण केला ना तर आपल्याला प्रत्येक त्रासातून आपली मुक्तता होत असते. उद्योग व्यवसायामध्ये आपल्या भरभराटी येत असते. कितीतरी जे नकारात्मक आपल्या आयुष्यामध्ये घटना घडत असतात ना ते घटना आहेत ना ह्या कमी होत असते, त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसतो. म्हणून मी तर तुम्हाला सांगेन, महाशिवरात्रीच्या दिवशी इतर जरी तुम्हाला काही नाही ना जमलं तरी तुम्ही काय करायचं आहे, पिंडीवरती बेलपत्र, तांदूळ आणि काळे तीळ अर्पण करायला कधीही विसरायचं नाही. आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा किंवा कोणत्या नियम आणि कोणत्या अटीचं आपण पालन करायचं हे माझ्या परीनं पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीची पूजा आपण घरामध्येच कशी मांडायची आणि कशी करायची ते करून दाखवणार आहे. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.